ऑटो रिक्षा या चिन्हासमोर दोन तारखेला मतदान आहे. प्रचंड बहुमताने बटन दाबून आम्हाला विजय करा, विजय करा, विजय करा. गोरगरिबांच्या नेहमी सेवेसाठी आपल्या पाच पाच वर्ष झालं, हॅलो, पाच पाच वर्ष झालं आपल्या वार्डामध्ये कोण आलतं का, हे सगळं विचार करायची गरज आहे. आणि सर्वांनी विचार करून आता आपले लाख मोलाचे मतदान वाया घालवू नका. जर आम्ही तुमच्या सेवेसाठी जर तुमच्या दारामध्ये आलो असेल आणि सगळ्या कामासाठी अहोरात्र जर आम्ही जीवाचं रान करत तुमच्या पाच पाच वर्ष कुठल्याही कामाला आम्ही नाही म्हणलेलो नाही, तरी तुम्ही सर्वांनी विचार करा, आपल्या दारात कुणी आलतं आणि आमचं चिन्ह आहे रिक्षा, रिक्षा, रिक्षा. या ऑटो रिक्षा या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. नक्कीच या वार्डाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, एवढा शब्द मी तुम्हाला देतो. आणि आता तुम्ही लाख मोलाचं तुमचं मतदान आहे. खरोखर आता कुठल्याही भूतापाला न बळी पडता आपले लाख मोलाचे मत योग्य उमेदवाराला द्या, योग्य उमेदवाराला द्या.
सब दिख रही है इसमें? क्या ये नुसरा दिख रहा है? बोल के ऐसा रुक जाओ.
ऑटो रिक्षा या
मैं आया क्या अंदर?
नहीं ना, तुम लेने
चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा.
बोल के नहीं लिया मैंने.
आम्ही गरिबीतले आहेत, आम्ही गरिबीतले आहेत म्हणून गाडा घेऊन आलोय, पण तुम्ही मला संधी द्या.
उधर जाना, उधर से निकालो क्या?
नगरपालिकेची रिक्षा घेऊन जायचंय आपल्याला. आपल्याला जर गावाला आल्यावर गावाला आल्यावर.